नमस्कार. रिसर्च असा सांगतो की खूप सारे आजार हे सायकोसोमॅटिक असतात, म्हणजे खूप साऱ्या आजारांचं मूळ हे आपल्याच मनातील नकारात्मक विचार हेच असतं. या गोष्टीबद्दल तुम्ही स्वतः देखील रिसर्च करू शकता. म्हणजेच आपल्याला आजारी पाडणारा सगळ्यात घातक विषाणू कोरोनासारखा कुठला विषाणू नसून आपल्याच मनातील नकारात्मक विचार हा आहे. आपणच स्वतःला आजारी पाडत असतो. आता तुम्ही म्हणाल, आपण जाणून बुजून स्वतःला आजारी का पाडू? तर हे आपण जाणून बुजून करत नाही आहोत, तर हे आपल्याकडून नकळतपणे घडतंय. आता हे असं का होतं? त्याचं महत्त्वाचं कारण असं की आपल्या मनावर, आपल्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर, आपल्या मनात येणाऱ्या नकारात्मक इमोशनवर आपला ताबा नाहीये, किंवा कदाचित तुम्ही त्याच्यावरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु मे बी ते शक्य होत नसेल, तर तिथे counselor तुमची मदत करू शकतो. आपण आपल्या मनात येणारे नकारात्मक विचार जेवढं दाबून ठेवण्याचा प्रयत्न करू तेवढं ते अजून आपल्याला त्रास देतात किंवा ते अजून जास्त येतात. या गोष्टीबद्दल तुम्ही देखील अनुभव घेतला असेल. मग करायचं काय? तर जे आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, जे नकारात्मक इमोशन येतात, हे सप्रेस न करता किंवा दाबून न ठेवता ते मुळासकट काढून टाकणं खूप गरजेचं असतं. जर ते आपण मुळासकट काढून टाकले नाही तर ते आपल्याला कधी ना कधी त्रास नक्की देतात. आता तुमचा प्रश्न असेल की ते मुळासकट काढून टाकता येतात का? तर त्याचं उत्तर आहे नक्कीच काढून टाकता येतात, 100%. थोडासा वेळ लागतो, परंतु ते काढून टाकता येतात. आता हे मी सांगतोय म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका. अशी काही मी उदाहरणं सुद्धा देऊ शकतो ज्यांनी आमच्याकडून काउन्सिलिंग करून घेतल्या आणि त्यांच्या मनातील नकारात्मक विचार आणि त्यांच्या मनातील अनावश्यक नकारात्मक इमोशन निघून गेले. अशी काही उदाहरणं सुद्धा तुम्हाला सांगू शकतो. परंतु त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं हे असेल की तुम्ही स्वतः ते अनुभवणं गरजेचं आहे, तुम्ही स्वतः ती अनुभूती घेणं गरजेचं आहे. म्हणून मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलाय याच्यावरती. हा व्हिडिओ सुद्धा अगदी फ्री आहे. मी सांगतोय म्हणून या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका.
तो व्हिडिओ पहा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि बघा की खरंच आपल्या मनस्थितीवरती त्याचा परिणाम होतो का, आपल्या मनातले नकारात्मक विचार खरंच निघून जाऊ शकतात का, याची अनुभूती घ्या आणि त्यानंतर विश्वास ठेवा, नंतर काउन्सिलिंग घ्या. एवढा वेळ तुम्ही ऐकला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.